नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shivanya's corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रजासत्ताक दिनाविषयी अतिशय सुंदर आणि सोपे भाषण पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अध्यक्ष महोदय, माननीय मुख्याध्यापक आणि गुरुजन वर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींनो, यंदाच्या शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हा सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. आज आपण आपल्या भारत देशाचा शहात्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी येथे जमलो आहोत. प्रजासत्ताक दिनानिमित्त माझे मत मांडण्याची मला ही संधी मिळाली, ही माझ्यासाठी सन्मानाची गोष्ट आहे. दरवर्षी सव्वीस जानेवारी हा दिवस आपल्या देशात प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. भारतीय इतिहासात या दिवसाला विशेष स्थान आहे. सव्वीस जानेवारी हा राष्ट्रीय सण म्हणून आपण मोठ्या उत्साहाने आणि अभिमानाने साजरा करतो. सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी भारतीय राज्यघटना लागू झाली, हे आपणा सर्वांना माहीत आहे. तेव्हापासून आजपर्यंत सर्व भारतीय दरवर्षी प्रजासत्ताक दिन साजरा करतात. पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळाले असले तरी तेथे कोणतेही राष्ट्रीय संविधान नव्हते. बराच विचारविनिमय केल्यानंतर डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर म्हणजेच बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली, ज्याचे काम भारतीय राज्यघटनेचा मसुदा तयार करणे हे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समितीने तयार केलेली राज्यघटना सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेने स्वीकारली आणि सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास पासून त्याची देशात अंमलबजावणी झाली. येथे मी भारतीय राज्यघटनेशी निगडीत काही महत्त्वाच्या गोष्टी फार कमी शब्दात आपल्यासमोर मांडू इच्छिते. भारतीय संविधानात तीनशे पंच्याण्णव कलमे, बावीस भाग आणि बारा वेळापत्रके आहेत. पूर्वी आठ वेळापत्रक होते. नंतर काही विषयांची भर घालून वेळापत्रकांची संख्या बारा करण्यात आली आहे. ऑगस्ट दोन हजार एकवीस पर्यंत राज्यघटनेत एकूण एकशे सत्तावीस दुरुस्त्या करण्यात आल्या आहेत. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे, ज्याला बनवण्यासाठी तब्बल दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवसांचा कालावधी लागला.
हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. संविधान लेखनाची रचना प्रेमबिहारी नारायण रायजादा यांनी केली आहे. तर संविधान पुस्तक आणि पाने सजावटीचे काम नंदलाल बोस यांनी केले आहे. भारतीय राज्यघटनेत व्यक्तीचे काही मूलभूत अधिकार विहित केलेले असताना काही कर्तव्येही नमूद करण्यात आली आहेत. माझ्या भाषणाच्या शेवटी मी सांगू इच्छिते की भारत हा लोकशाही देश आहे, ज्यामध्ये लोकांना त्यांच्या देशाचे नेतृत्व करण्याची संधी मिळते. आपला देश आणखी चांगला करण्यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न केले पाहिजेत. मला माझे विचार मांडण्याची संधी दिल्याबद्दल मनापासून सर्वांचे धन्यवाद. जय हिंद, जय भारत.